मालवणच्या घटनेतील फरार आरोपी jaydeep apte हा कल्याण येथील राहणारा असल्याने ठाणे पोलीस आयुक्तालयाचे आशुतोष डुंबरे साहेब, माननीय पोलीस आयुक्त यांनी त्याला पकडण्यासाठीची जबाबदारी ही आमच्यावर सोपवलेली होती आणि तो फरार झाल्यापासून कल्याण परिमंडळमध्ये विविध पथके ही तयार करण्यात आलेली होती आणि आपटेची लपण्याची सर्व जी काही संशयित ठिकाणे आहेत त्याच्यावर आम्ही पाळत ठेवून होतो. या तपासादरम्यान आम्हाला काल अशी खात्रीलायक गोपनीय माहिती मिळाली की आपटे हा कल्याणमध्ये येणार आहे. यावरून आम्ही आमच्या अधीनस्थ असलेले बाजारपेठ पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय गौड यांचे पी एस आय चव्हाण यांचे एक पथक आणि आमच्या रीडर ब्रँचमधील श्रीयुत आंधळे ए पी आय यांचे एक पथक आम्ही विशेष पथक नेमलेलं होतं. एक पथक रेल्वे स्टेशनवर आमचं कार्यरत होतं, तर एक पथक आपटे ज्या ठिकाणी राहतो त्या परिसरामध्ये तिथे सापळा रचून होतं आणि आमच्या माहितीप्रमाणे ठीक सव्वा दहाच्या आसपास हा आपटे त्याच्या घरी जाण्यासाठी त्याच्या घराच्या जवळच मिळून आला. आमच्या पथकाने त्याला ताब्यामध्ये घेतलं आणि त्याला काल संध्याकाळीच साडेदहा वाजता डी सी पी ऑफिसला आणलं गेलं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी टीम त्याच्या मागावर होती त्या टीमला आम्ही इथे बोलून घेतलं आणि त्याला सुरक्षितरित्या सिंधुदुर्गच्या पोलिसांच्या ताब्यामध्ये दिलं आणि त्यांना आमच्या हद्दीपर्यंत एस्कॉर्ट देऊन सिंधुदुर्गकडे रवाना केलं.
आता प्रक्रिया
नाही, या सर्व प्रकरणामध्ये सर्व विचार केल्यानंतर अटकपूर्व जामिनासाठी न जाता त्यांनी स्वतःहून सरेंडर होणं आणि पोलीस यंत्रणेला सहकार्य करणं हे आम्ही उचित समजलं आणि त्या हिशोबाने त्यांच्या कुटुंबियांशी चर्चा करून कालच निर्णय झाला होता की त्याला सरेंडर करायचं. आज तो आला रे आला की बाजारपेठ पोलीस स्टेशनला येईल, स्वतःला सरेंडर करायचं इच्छा दर्शवेल तो आणि पुढची सगळी न्यायिक प्रक्रिया जी आहे ती होईल असं आजच आमचं दुपारी ठरलं होतं आणि त्यानुसार सगळं घडलेलं आहे. आणि ही काही चुकीची जी स्टोरी सांगितली जाते की तो काळोखात लपायला लपून जात होता कुटुंबात, ते सर्व साफ खोटं आहे. तपास यंत्रणेशी सहकार्य करणं, जे काही त्यांच्यावरती आरोप झालेले आहेत ते कसे निराधार आहेत हे सांगणं तपास यंत्रणेला आणि न्यायाला सामोरं जाणं न्यायालयाला हे आता आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळे आता त्याला मालवणला गेल्यानंतर त्याला उद्या मॅजिस्ट्रेट कोर्टापुढे हजर केला तर तेव्हा आम्ही तिथे हजर होऊ आणि जे काही योग्य युक्तिवाद करायचा तो केला जाईल उद्यालाच.
पण रात्रीच्या वेळेला घरी येणं किंवा पोलिसांना अशी माहिती नाही असं सांगितलं जातं, त्याकडे कसं पाहता?
हां, नाही बरोबर, त्या अत्यंत गुप्तता पाळली होती, कारण याच्यामध्ये खूप घाणेरडं गलिच्छ राजकारण झालेलं आहे.
म्हणजे दिवस
खूप याच्यावरती काही जणांनी आपल्या राजकीय पोळ्या भाजून घेतलेल्या आहेत, त्यामुळे आणखी त्याला कुठले फाटे फुटू नयेत आणि सर्व शांततेने व्हावं हाच त्याचा मागचा हेतू होता. कुठली लपाछपी काही करायची नव्हती. त्यामुळे सर्व विचारांती कुटुंबियांशी निर्णय घेऊन त्यांना सरेंडर करणं हा आमच्यापुढे एकच उपाय होता आणि तो आज त्या हिशोबाने आम्ही सोपस्कार केलेला आहे.
सर एक.
सर, जयदीप यांच्याशी गेल्या काही दिवसांमध्ये जशी ही घटना दुर्घटना घडल्यानंतर तुमचं काही बोलणं झालं का?
हो.
काय तुम्हाला माहिती दिली का त्यांनी?
ते मी पक्षकाराशी झालेलं संभाषण कुठलाही वकील सांगत नाही, पण संपर्क झालेला होता एवढं नक्की.